पस्तीस वर्ष सतत पाकिस्तानच्या अंधारा तुरुंगात छळ केला. सतरा वर्ष साखळदंडात बांधून ठेवलं. दररोज प्यायला धुवायला फक्त एकच कप पाणी दिलं जायचं. भारताने तुझी ओळख नाकारली सांगून भारताविरुद्ध ब्रेन वॉश केलं जायचं. इस्लाम धर्म स्वीकारायला जबरदस्ती केली जायची, पण शेवटपर्यंत इस्लाम धर्म स्वीकारला नाही. कधीच तोंडातून चकार काढला नाही आणि देशाशी गद्दारी केली नाही. तर ही कहाणी आहे अशा भारतीय गुप्तहेराची, भारतमातेच्या पुत्राची, ज्यांचं नाव होतं काश्मीर सिंग, ज्यांच्याबद्दल क्वचितच कोणाला माहिती असेल. तर काश्मीर सिंग यांच्याबद्दल डिटेलमध्ये जाणून घेऊयात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा.
Kashmir Singh, an Indian Jawan who spent thirty-five years in Pakistani jails, is to be released finally today. While his family rejoices at his home in Punjab, it will still take till tomorrow for Kashmir Singh to cross over from the Wagah border.
She has waited for thirty-five years. That's more than half her age, hoping to meet her husband. That wait is now going to be over. Kashmir Singh will finally be a free man, a miracle, at least for his family.
पंजाबच्या होशियारपूरमध्ये जन्माला आलेले काश्मीर सिंग दिसायला एकदम साधे, पण नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. आधी एकोणीसशे बासष्ट ते सहासष्ट पर्यंत भारतीय सेनेत काम केलं. नंतर पंजाब पोलिसात भरती झाले, पण मनात देशासाठी काहीतरी मोठं करायचं असं ध्येय होतं. मग पोलिसांची नोकरी सोडली आणि महिन्याला चारशे रुपयांच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर गुप्तहेर म्हणून काम सुरू केलं. नंतर रॉने त्यांना एकोणीसशे त्र्याहत्तर साली हाय रिस्क सिक्रेट मिशनसाठी निवडलं. हे मिशन होतं सीमेच्या पलीकडे, म्हणजे पाकिस्तानमध्ये. त्यांचं काम काय होतं तर पाकिस्तानी मिलिटरीच्या हालचालींची माहिती गोळा करणं आणि भारताच्या इंटेलिजन्स नेटवर्कला रिपोर्ट करणं. त्यासाठी त्यांनी आपली आयडेंटिटी बदलली, उर्दू शिकले आणि प्रॉपर ट्रेनिंग घेऊन इब्राहिम या नावाने पाकिस्तानात एंट्री केली. मग एका हॉटेलमधून पाकिस्तानच्या मिलिटरी आणि गुप्तचर यंत्रणेची माहिती गोळा करून सिक्रेटली भारताला पाठवत राहिले. काश्मीर सिंग यांचं नशीब इतकं वाईट होतं की काही महिन्यातच पेशावर रावळपिंडी रोड जवळ पाकिस्तानी इंटेलिजन्सने त्यांना पकडलं, अटक झाली. त्यानंतर ते जवळपास पस्तीस वर्ष पाकिस्तानच्या तुरुंगात होते. त्यांना पहिले काही महिने थर्ड डिग्री देऊन टॉर्चर केलं जायचं. भारताचे जासूस आहेस म्हणून कबूल करायला लावलं जायचं. पण काश्मीर सिंग तोंडातून एक शब्द काढायचे नाही. पाकिस्तानने फाशीची शिक्षा सुनावली. लाहोर आणि पेशावरच्या सात बाय सात फुटाच्या अंधारा कोठडीत त्यांना ठेवलं. रोज एकच मातीचं भांडं दिलं जायचं. मग त्यातच अंघोळ करायची, त्यातच कपडे धुवायचे आणि तहान लागली तर तेच पाणी, सगळं तेवढ्याच पाण्यात करायला लागायचं. मग सतरा वर्ष त्यांना डोळ्यांवर पट्टी बांधून, साखळदंडाने बांधून एकांतवासात ठेवलं. त्यांना कोणाची भेट घेऊ दिली नाही. इतकी वाईट अवस्था पाकिस्तानने त्यांची केली. तरी काश्मीर सिंग यांनी कधीच मान्य केलं नाही की ते भारताचे गुप्तहेर आहेत. इतकंच नव्हे तर त्यांना भारताने तुझी ओळख नाकारली म्हणून ब्रेन वॉश केलं जायचं.
ते म्हणतात, मी जरी तिथे इब्राहिम नावाने राहत असलो तरी कधीच इस्लाम धर्म स्वीकारला नाही. मग दोन हजार आठ साली एक चमत्कार घडला. तेव्हाचे पाकिस्तानचे ह्युमन राईट्स मिनिस्टर अन्सार बर्नी यांनी लाहोर तुरुंगाला भेट दिली. तेव्हा त्यांना Kashmir Singh दिसले. बर्नी म्हणाले, पस्तीस वर्षांच्या कैदेनंतर त्यांची मेंटल कंडिशन बिघडली होती. त्यांनी लगेच पाकिस्तान सरकारकडे Kashmir Singh यांच्या सुटकेसाठी केस टाकली आणि ते ती केस मानवी आधारावर लढले, कारण Kashmir Singh यांनी पस्तीस वर्ष तुरुंगात काढली होती. हे पाहून पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्रपती परवेज मुशर्रफ यांनी दया याचिका मान्य केली आणि Kashmir Singh यांना भारतात परत पाठवायचा आदेश दिला. चार मार्च दोन हजार आठ रोजी पाकिस्तानने त्यांना सोडलं. वाघा बॉर्डरवरून पस्तीस वर्षांनी भारतात पाऊल टाकताना त्यांच्या डोळ्यात अश्रू नव्हते, तर फक्त अभिमान होता. पस्तीस वर्ष ना ओळखीचा आवाज ना कोणाची भेट, तरी पस्तीस वर्षांच्या तुरुंगवासात असताना सुद्धा त्यांना खात्री होती की कधीतरी ते नक्की आपल्या देशात परत येतील. Kashmir Singh सारखे रवींद्र कौशिक, अजित डोवल, सेहमत खान आणि यांच्यासारख्या अनेकांमुळे आज आपला देश सुरक्षित आहे. देशाच्या संरक्षणासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या अशा ग्रेट लोकांना गाजावाजाचा सलाम. तुम्हाला Kashmir Singh यांची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.